आता मॅक्सिमम सगळे फर्निचर तिथं ठेवलेले आहे, सोफा, काउच. नमस्कार मित्रांनो, तर आज चाललो आहे मी IKEAला. थोडं फर्निचर पाहायचं आहे घरासाठी आणि थोड्याफार बेसिक गोष्टी अजून घ्यायच्या आहे. पूर्ण अजून मृणालचं सगळं सामान इथं आलं नाही आहे. बेसिक गोष्टी ज्या आम्ही घेतल्या आतापर्यंत त्या सगळ्या सेटअप करून झाल्या आहे. थोड्याफार गोष्टी बाकी आहे. आता एक टेबल पाहायचा आहे, कॉफी टेबल बघायचा आहे, सोफा बघायचा आहे, सोफा इधर काउच, सेक्शनल, जे पण असं आवडेल ते बघायचं आहे. तर मी त्यासाठी चाललो आहे आता IKEAला. मी बेसिक गोष्टी पटपट पटपट पाहून घेणार आहे, त्याचे फोटोज काढून ठेवणार आहे आणि मृणालला दाखवल्यानंतर ते फायनल करून आम्हाला घेऊन यायची आहे. ऑलमोस्ट या विकेंडला घेऊन यावं लागणार आहे, कारण की संडेला संध्याकाळी मी परत जाणार आहे. तर चला तुम्हाला मी आज IKEA दाखवतो किती दूर आहे इथून. इथून ऑलमोस्ट I guess अर्धा तास लागतो पोहोचण्यासाठी. तर मी एक्सपेक्ट करतो आहे 2, 2:15पर्यंत तिथं पोहोचून जाईल मी. आणि त्यानंतर जे पण घ्यायचं आहे ते मी तुम्हाला दाखवतोच की काय बघतो आहे मी तिथं. फर्निचर जास्त आहे IKEAच्या स्टोअरला आणि आपल्याला फर्निचर घ्यायचं आहे थोड्याफार बेसिक गोष्टी. तर चला मी तुम्हाला दाखवतो आता की IKEA कसं आहे इथं. ते आहे फ्रिस्कोला, इथून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि मी निघालो आहे आता. तर मी तुम्हाला दाखवतो. गाडीमध्ये बसल्यानंतर मी जास्त शूट नाही करू शकणार, कारण की मी एकटा चाललो आहे. तर आजसुद्धा इथं ऊन नाही आलेलं आहे, एकदम ग्लूमी वातावरणच आहे. डॅलसला मला वाटलं खूप ऊन पडत असेल, बट या टाईमला सगळं एकदम ढगाळ वातावरण आहे इथं, बदली आल्यासारखं. मी ऑलरेडी गाडी सुरू करून ठेवली आहे, गाडीजवळ आलो आहे मी आणि गेल्यानंतर तुम्हाला तिथं पोचलो की सगळं दाखवतो IKEA स्टोअरचं कसं आहे आता. तर मी आता पोचलो आहे IKEAला आणि आपण आज चाललो आहे. आता मी जस्ट गाडी पार्क केली आहे तिकडे पार्किंगमध्ये मागे आणि आता मी चाललो आहे. इकडे डाव्या साईडला एंट्रन्स आहे, तर मी आता तो बघून व्यवस्थित क्रॉस करतो आहे. आणि मी ॲक्च्युली एक्झिटच्या साईडने आलो आहे, तर मला समोरून जावं लागणार आहे. मी प्रयत्न करतो आता समोरून जायसाठी, कसं जात आहे ते बघतो ते. तर आता हा एक्सचेंज आणि रिटर्न्स आहेत, तर तुम्हाला काही आवडलं नाही आणि तुम्हाला रिटर्न करायचं आहे तर त्यासाठी त्यांनी सेपरेट सेक्शन ठेवलं आहे आणि एंट्री त्या एंडपासून आहे तिकडून. तर मी तिथं पुढे चाललो आहे आता आणि बघूया आपण की किती छान आहे IKEA आणि इथं कसे प्रॉडक्ट्स मिळतात जे कॉस्को आणि वॉलमार्ट बाकीच्या जे स्टोअर्स आहेत त्यांच्यापासून अलग आहे. तर आता हे एंट्रन्सला आलो आहे मी आणि इथून आतमध्ये जातो आहे स्टोअरमध्ये.
आणि मी आता पोहोचलो आहे, हे एंट्रन्सच आहे. आता इथून वर जाऊन आपल्याला शोरूमचं जे एंट्रन्स आहे ते वर आहे. तर आपण आता एस्केलेटर्सने वर चाललो आहे. खूप मोठं स्टोर आहे हे. मी पोहोचलो आता वर. राईट साईडनं पूर्ण आता इथून स्टोअर सुरू होते. आणि आता मी बघणार आहे बेसिक गोष्टी कुठल्या ज्या पाहिजे आम्हाला आणि त्या हिशोबाने घेऊन जाणार आहे आज. आता मॅक्सिमम सगळे फर्निचर तिथं ठेवलेले आहे, सोफा, काउच, सेक्शनल्स. आणि जसे यांनी सेट्स बनवलेले आहेत तसेच तुम्ही रेप्लिकेट करू शकता तुमच्या घरामध्ये. छोट्या छोट्या ॲक्सेसरीज पण ठेवल्या आहेत त्यांनी. आणि हा छोटासा काउच $500चा आहे. पूर्ण त्यांनी असा सेटअप करून ठेवला आहे इथं पूर्ण बेडरूम्सचा, तुमच्या लिव्हिंग रूमचा. आणि डिस्प्लेला असल्यामुळे तुम्ही बघू शकता की एक्झॅक्टली तुमच्या घरामध्ये कसं दिसेल ते. चेअर्स वगैरे आहे. मला चेअर पण घ्यायची आहे कोणासाठी एक, आणि एक कॉफी टेबल घ्यायचा आहे. तर आता मी कॉफी टेबल बघतो इथं. आणि हा टेबल छान वाटतो आहे, बट एकदा फायनलाइज करायच्या आधी मृणालला आपल्याला घेऊन यायचं आहे IKEAला. तर आता फक्त मी बघून जातो आहे की कुठले डेस्क आहे, कुठलं टेबल आहे जे चांगले आहेत. तर आता मी किचनच्या सेक्शनला चाललो आहे आणि इथे छोटासा डायनिंग टेबल ठेवला आहे. त्यांनी पूर्ण सेटअपच करून ठेवला आहे. फ्रीज, मायक्रोवेव्ह, ओव्हन, हे पूर्ण किचनचं काउंटर आहे. इकडे यांनी सगळे कॅबिनेट्स लावून ठेवले आहेत. तुमचं सिंक कसं आहे, बाकी वरचे कॅबिनेट तुम्ही भांडे कसे लावणार, चिमणी आहे, गॅस तुमचा जो स्टव आहे तो, सगळं त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी लावल्या आहेत ज्या तुम्ही बाय करू शकता तिथं. आणि हे छोटे छोटे डब्बे पण तुम्हाला जर पाहिजे असतील तर हे काचेचे आहे, हे काचेचे आहे, तर तुम्ही तेही घेऊ शकता तिथं. $7-8चे ज्या लीड्स आहेत त्या विकतात इथं. इथं हे छोटंसं किचन आहे. तुम्हाला स्पून्स वगैरे घ्यायचे आहेत मृणालच्या किचनसाठी, तर मी बघतो इकडे. इथं मला स्पून्सचा सेट मिळाला आहे पूर्ण. $21चा सेट आहे हा.
आणि हे स्पून्स ठेवायसाठीचं रॅक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बरोबर असेंबल करून ठेवू शकता सगळे स्पून्स. आणखी एक किचन इकडे लेफ्ट साईडला, प्लेट, स्पून्स, छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी. मोठं किचन आहे. असे स्टोरेज जार्स पण घ्यायचे आहेत. बरेचसे लोक अमेरिकेमध्ये ग्रिल वगैरे करतात. नॉनव्हेज फूड्स किंवा व्हेज फूड तुम्ही ग्रिल करू शकता, त्याच्यासाठी या ग्रिल्स आहेत. आग लागते त्याच्यामध्ये, बेसिकली इथून गॅसवर चालतात हे, इथून तुम्ही ऑपरेट करू शकतात आणि याच्यावर आग लागते आणि तुम्ही डायरेक्ट, भरपूर लोक चिकन वगैरे याच्यावर ठेवून रोस्ट करून यांनी पलटवायचं आणि खातात ते. इथं आता सगळे वर्क स्पेसेसचे आहे, म्हणजे बेसिकली पण आहे तुमच्या ऑफिसमधले चेअर्स पहा, हेडफोन्स वगैरे, जे पण इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस पण आहे जे तुम्हाला ऑफिसमध्ये जनरली लागतात, ते सगळं त्यांनी डिस्प्लेला ठेवलं आहे. तर इथं हा स्टँडिंग डेस्क आहे जो ऑटोमॅटिकली वर खाली जातो. तर मी इथं बटन प्रेस केलं आहे तर तो खाली चालला आहे आता, आणि आता बटन प्रेस केलं आहे तर तो वर जाईल. तर म्हणजे जर खूप वेळेपासून बसलेले आहे आणि तुम्हाला थोडं आता उभं राहून काम करायचं आहे, तर तुम्ही तसा टेबल घेऊ शकता. इकडे चेअर्स वगैरे सगळे ठेवले आहे, ऑफिस सप्लाईज, जे तुम्ही मॉनिटर्स वगैरे कसे जर तुम्हाला लावून ठेवायचे आहे मॉनिटर्स जसे मॉनिटर आर्म्सला, तर तुम्ही ते. आणि इथं प्रत्येक गोष्ट डिस्प्लेला ठेवली आहे, म्हणजे लोकांना बरोबर समजेल की कशी दिसते ती गोष्ट आणि त्यांना ती पाहिजे आहे का त्यांच्या घरामध्ये. हे पूर्ण बेड्सचं सेक्शन आहे आता. इथं त्यांनी ऑलरेडी बेडरूम्सचे पूर्ण एक सेट बनवून ठेवलं आहे. बेड आहे, नंतर मिरर्स आहे आणि तुम्हाला जसं बेडरूममध्ये सेटअप करायचं आहे की क्लॉझेट आहे, हा सगळं त्यांनी सेटअप करून ठेवला आहे. हे लोकांचं वॉक इन क्लॉझेट आहे, त्याच्यामुळे त्यांनी ऑलरेडी सगळे कपडे ठेवून दाखवलं आहे, जे की एका बाथरूममध्ये. तर मी आता ट्रॉली घेतली आहे, खालच्या सेक्शनला आलो आहे मी. इथं तुम्ही ॲक्च्युली सगळ्या गोष्टी बाय करू शकता. त्यांनी सगळं ठेवलेलं आहे. तर इथं हँगर्स जे आहे ते $5ला 8 वुडन हँगर्स मिळत आहेत. हे असे फुलं ठेवायसाठी. तर या सगळ्या बेसिक गोष्टी घेतलेल्या आहे. मिलिस्टिक हे वालं, आणि त्याच्यानंतर हे गार्लिकसाठी, अद्रक किंवा लसूण जर तुम्हाला मॅश करून टाकायचं आहे त्याच्यासाठी. आणि छोटे ती ऑफिसला तर टिफिन घेऊन जाते, तर लोणचं वगैरे ठेवायला बेसिक टाकतोय आणि घरी जाणार आहे.
तर आम्ही पोचलो आता सिनेमार्कला. थोड्याच वेळात आमचा मूवी सुरू होणार आहे. 1 वाजून 10 मिनिटाचा शो आहे आमचा. आता 1 वाजला आम्ही पोचलो आहे. स्टार्टिंगमध्ये मोस्टली ट्रेलर्स वगैरेच एक्सपेक्ट करतोय आम्ही की जे असतील, त्यामुळे एवढा वेळ नाही लागला पाहिजे. मला वाटतं इकडनं एंट्रन्स आहे का? हां, आणि आता आम्ही चाललो आहे एंट्रन्सकडे. मृणाल आहे, भाऊजी आहे, तनू आहे. तनू तर फुल एक्सायटेड आहे की तिला छत्रपती संभाजी महाराजांची ऑलरेडी तिला हिस्ट्री माहिती आहे सगळी, बट आता मूवीमध्ये बघायचं आहे. बघू आता कसा असणार आहे मूवी. समोरच्या एंट्रन्सकडे चाललो आहे आम्ही. आज छान सनी आणि ग्लूमी दोन्हीही वातावरण आहे. डॅलसमध्ये वातावरण असं नेहमीच चेंज होत राहते असं भाऊजींनी सांगितलं आम्हाला. तर मृणाल एक्सपिरियन्स करीलच सगळं. I guess इकडे समोर आहे का? इकडे इकडे चल. आम्ही एंट्रन्स शोधतोय. इतकं मोठं आहे इथलं थिएटर. तिकीट्स आम्ही ऑलरेडी काढलेले आहे. तिकीट्स तिथं स्कॅन करायचे फक्त आणि बस दाखवायचं आहे. तर इथं असे सगळे तिकीट्स तुम्ही स्कॅन करावं लागतं तुम्हाला, तर तुम्ही डायरेक्ट एंटर करून जाऊ शकतो. तर आता आपण डायरेक्ट एंटर करू आणि तिकडे स्कॅन करू आणि होऊन जाईल. तर आम्ही आता इथं आमचा कन्फर्मेशन कोड टाकला आहे, तुम्ही स्कॅन पण करू शकता तिकीट्स. आणि असे तिकीट्स इथं प्रिंट होऊन येतात बाहेर. तर आमच्या आता चौघांचे तिकीट्स आले आणि आता आम्ही बस ते घेऊन चाललो आहे मग. तर मृणाल, आम्ही सकाळी सिन्स फक्त ना ब्रेकफास्टमध्ये एक फोकाशिया ब्रेड खाल्ला आहे स्टारबक्समध्ये. तर आम्ही म्हटलं पहिले पॉपकॉर्न घेऊ, बट मृणालला दिसलं की डॅलसच्या थिएटर्समध्ये समोसे मिळत आहेत. तर आम्ही आता लाईनमध्ये लागतो आहे समोसे घ्यायसाठी. काय म्हणाल, समोसे मग मजा बेस्ट.
पहिल्यांदा आहे US.
USमध्ये पहिल्यांदा समोसे खाते तू थिएटरमध्ये.
असं थिएटरमध्ये.
नाही, चलो. तर आता परत आलो आहे आम्ही घरी. मी मूवीनंतर काही रेकॉर्ड नाही केलं, म्हटलं घरी शांततेत बसून रेकॉर्ड करू. शेवटचा अर्धा तास अंगावर काटे आलेले होते, अक्षरशः मी रेकॉर्ड करण्याच्या मनस्थितीत नव्हतो. आता घरी आलो आहे. तुम्ही नक्की जा मूवी बघायसाठी. इतका चांगला मूवी मी म्हणेल वर्षांमध्ये येतो आणि त्यात छत्रपती संभाजीराजे आणि त्यांची भूमिका विकी कौशलने जी केली आहे, एक्सप्रेस नाही करू शकत मी की काय सुरू आहे माझ्या डोक्यामध्ये सध्या. 40 दिवस त्यांच्यावर जे अत्याचार झाले, भयानक. तुम्ही मूवी बघा, मी नाही सांगू शकत काहीच तुम्हाला त्याबद्दल. तुम्ही मूवी बघा, जरूर बघा तो मूवी आणि अशा मूवीजला प्रतिसाद द्या बाकीच्या फालतू बॉलिवूड मूवीज बघण्यापेक्षा. तर आमचा आता रँडम प्लॅन झाला आहे TopGolf जायसाठी. डॅलसला भरपूर लोकेशन्स आहे टॉप गोल्फच्या. आम्ही चाललो आहे द कॉलनीवाल्या लोकेशनला. तर हे बेसिकली गिफ्ट कार्ड्स आहे. मी सांगतो तुम्हाला गिफ्ट कार्डचा कॉन्सेप्ट काय असतो. तर जर तुम्हाला कोणाला काही गिफ्ट द्यायचं आहे आणि जर पैसे नाही द्यायचे डिरेक्टली किंवा समोरच्याला पैसे घेताना असं थोडंसं ऑकवर्ड होतं आहे, तर भरपूर लोक USमध्ये गिफ्ट कार्ड्स बाय करतात आणि गिफ्ट कार्ड्स देतात. आणि गिफ्ट कार्डचं बेनिफिट असं आहे की let's say तुम्ही कधी कधी ऑफर्स असतात, $100च्या गिफ्ट कार्डसाठी तुम्ही $80 पे करताय, पण समोरच्या व्यक्तीला $100चं क्रेडिट मिळणार आहे. तर मी दाखवतो तुम्हाला तसंच काहीतरी या गिफ्ट कार्डसोबत आहे आपलं आणि त्याचे बेनिफिट्स मिळाले आपल्याला. तर मी दाखवतो तुम्हाला की दोन गिफ्ट कार्ड्स केवढ्याचे आणि कसे मिळतात इथं. तर मी दोन गिफ्ट कार्ड्स घेतले आहे. इच गिफ्ट कार्ड हे $50चं आहे. टोटल $100चे गिफ्ट कार्ड आहे हे. आणि मी कॉस्कोमधनं विकत घेतले, डील होती आज $80ला, तर $20चं ऑलरेडी बेनिफिट मिळालं आहे. आणि मी जस्ट बुक केले आता 7:30 ते 9:30, 2 तासाचं बुकिंग केलं आहे. ऑलमोस्ट तेच $100चं पडलं आहे ते, तर आपल्याला तर $80चंच पडलं आहे टेक्निकली. तर आता आम्ही चाललो आहे, 5 लोक आहे आम्ही इन टोटल आणि थोड्याच वेळात आम्ही निघतो आहे इथून TopGolf the कॉलनीला. मी तुम्हाला पूर्ण दाखवतो इथं TopGolf कसं आहे आणि फार क्रेज आहे आणि काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची होती आम्हाला, फक्त जस्ट डिनर नव्हता करायचा बाहेर जाऊन आज, तर थोडं फन पण राहील. तर बघूया आपण कसं असते टॉप गोल्फचं पूर्ण इथं सेटअप आणि कसं प्ले करावं लागतं. तर आम्ही जस्ट आता पोहोचलो आहे. मी थोडं लेट झालो होतो, मी आणि मृणाल. भाऊजी आणि तनू ऑलरेडी आलेले आहे, ते इथं बसले आहेत, तुम्ही बघू शकता. तर ऋतू आली आम्हाला मिळायला, भेटायला इथं आणि आम्ही थोडं लेट झालो आहे, आम्हाला गॅस भरायचा होता. तनू आणि भाऊजी ऑलरेडी आहे. आम्हाला 325 नंबरचा बे मिळाला आहे. सो ही लोक ट्राय करते आता. या लोकांनी आता सगळे प्लेयर्स ॲड केले आहे. पहिला नंबर आहे तनूचा आणि ती आता खेळणार आहे. भाऊजी तिला बॅट देत आहेत सिलेक्ट करून आणि सो इथे I guess तिला टच करायचं आहे. मला वाटतं इथं तुला हे करावं लागेल डायरेक्ट. आणि बॉल आलाय तिला टॉप गोल्फचा. आता तनू खेळणार आहे, प्लेस करणार आहे बॉल तिथं. त्याच्यावर ठेव हा आणि then just hit. Nice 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 nice. आता मृणाल पहिल्यांदा ट्राय करणार आहे शॉट मारायसाठी. बघू आपण कसा खेळते. ॲज्युम <laughs> आणि पहिला मिस आहे. Let's see. परत परत, काही एवढं लोड नाही.
नाईस. नाव आता ऋतू ट्राय करते. Let's see. Okay, cool. Next, next. Nice. तर आता वेदिका इंडिव्हिज्युअली ट्राय करणार आहे आणि बघू. कमॉन वेदिका, मागे मागे थांबवणार. हळूहळू आरामात ये. कमॉन भाऊजी.
ओ.
तर सगळे खाण्यामध्ये बिझी आहे, कोणाचं तर लक्ष नाही आहे. आणि आता नेक्स्ट टर्न तनूचा आहे. तर असं पूर्ण हा बे आहे. इथं खूप सारे बेज आहे. प्रत्येक बे म्हणजे जिथून तुम्ही खेळू शकता असं. आणि आम्ही आता टॉप फ्लोअरला आहे. याच्या खाली आणखी एक लोअर फ्लोअर पण आहे आणि पूर्ण हे त्यांचं ग्राउंड आहे. तर बेसिकली तुम्हाला पॉईंट्स जर कलेक्ट करायचे तर त्या सगळ्या जिथं जिथं ते ग्रीन असं आहे आणि नेट्स लावलेले आहे, त्याच्यामध्ये जर पॉईंट पडले तर ते कॅल्क्युलेट करते आणि इथं येते पूर्ण पॉईंट्स. आणि ही लोकं बघतायत आता बाकी काय अजून केलं पाहिजे. इथं तनू शॉर्ट्स खेळते आणि आमचा स्कोअर बोर्ड आहे आता सध्या. तर मृणाल सगळ्यात जास्त टॉप करते आणि मी सेकंड नंबरला आहे. बट तनू सिन्स आता सेकंड टर्न खेळते, तिचा सेकंड राऊंड आहे चालू हा, त्याच्यामुळे तिचा स्कोअर जास्त आहे आता. सो मी यापुढे काही रेकॉर्ड नाही केलं आहे. आम्ही गेम कंप्लीट केला, डिनर इथंच केला, त्यानंतर ऋतूला आम्ही ड्रॉप करून आलो. आणि बस, हा पूर्ण व्लॉग इथंच कंप्लीट करतोय आता मी. तर स्टे ट्यून पुढच्या व्लॉगसाठी आणि लवकरच भेटूया.